ब्युटी विथ ब्रेन अशी ओळख असलेली महिला पोलीस अधिकारी आणि एक प्रसिद्ध व्यावसायिक यांच्या कथित लव्ह स्टोरीचं WhatsApp chat सध्या मध्य प्रदेशात प्रचंड व्हायरल होत आहे. 2017च्या बॅचच्या DSP Kalpana Verma आणि high profile businessman Deepak Tandon यांचा नेमका मॅटर काय? मी तुम्हाला स्वप्नात पाहिलंय, प्लीज मला कॉल करा ना, असे वेगवेगळे मेसेज DSP Kalpana Verma यांनी कोट्याधीश उद्योगपती Deepak Tandon यांना केले की नाही? केले असतील तर का केले? भारतात सातत्याने पोलीस अधिकाऱ्यांची नावं अशा प्रकरणात का समोर येत आहे? नेमकं काय घडलंय सगळं सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर मग सुरू करूया. तर सध्या छत्तीसगडचे प्रसिद्ध हॉटेल व्यावसायिक Deepak Tandon यांनी वरिष्ठ महिला पोलीस अधिकारी DSP Kalpana Verma यांच्यावर खंडणी, ब्लॅकमेलिंग, फसवणूक आणि भावनिक छळाचे धक्कादायक आरोप केले आहेत. 2017च्या बॅचच्या पोलीस अधिकारी असलेल्या DSP Kalpana Verma सध्या दंतेवाडा जिल्ह्यात कार्यरत आहेत. आर्थिक वादाचं हे प्रकरण आता वेगळ्याच वळणावर पोहोचलेलं दिसतंय. यात प्रेम, पैसा, धमकी, व्हायरल WhatsApp chats, bounce झालेले चेक आणि एकमेकांवर झालेले आरोप प्रत्यारोप असा बराच काय काय मसाला समोर आलाय. यामुळे छत्तीसगडमध्ये खळबळ उडालेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार DSP कल्पना आणि बिझनेसमॅन Deepak Tandon यांची पहिली भेट 2021 साली झाली. दीपक यांनी केलेल्या दाव्यानुसार त्यांच्या ओळखीचं रूपांतर कालांतराने प्रेमात झालं. 4 वर्षांपासून कल्पना यांनी लग्नाचं आमिष दाखवून दीपक यांची आर्थिक पिळवणूक केली. या 4 वर्षात kalpana verma यांनी 2 कोटींची रोकड, 12 लाख रुपयांची हिऱ्याची अंगठी, 5 लाख रुपयांचे सोन्याचे दागिने, 1 लाख रुपयांचे ब्रेसलेट आणि इनोव्हा क्रिस्टा ही गाडी Deepak Tandon यांच्याकडून घेतली असंही टंडन यांनी आरोप केला. दरम्यान दीपक यांच्या म्हणण्यानुसार रायपूरच्या VIP मार्गावर असलेले त्यांचे एक हॉटेल सुद्धा DSP Kalpana Verma यांनी त्यांच्या भावाच्या नावावर बळजबरीने करून घेतलं. त्यानंतर 30 लाख रुपये खर्चून हे हॉटेल पुढे स्वतःच्या नावावर केलं. DSP कल्पना यांनी त्यांच्या मागण्या पूर्ण केल्या नाहीत तर दीपक यांना खोट्या केसेसमध्ये फसवण्याची धमकी दिली होती, असाही आरोप टंडन यांनी केलाय. हे आरोप करत असताना टंडन यांनी WhatsApp chats, CCTV footage आणि इतर डिजिटल रेकॉर्ड पोलीस ठाण्यात पुरावे म्हणून दाखल केले आहेत. पोलिसांनी दोन्ही बाजूंचे जबाब नोंदवले असले तरी या प्रकरणात अद्याप गुन्हा दाखल झालेला नाही. हा आर्थिक वाद असून त्याची सखोल चौकशी केली जाते असं उत्तर पोलिसांनी दिलंय. आता DSP Kalpana Verma याबद्दल काय म्हणाल्या त्या सुद्धा ऐका. DSP Kalpana Verma सध्या दंतेवाडा जिल्ह्यात कार्यरत आहेत. त्यांनी या प्रकरणावर प्रतिक्रिया दिली असून व्यावसायिक Deepak Tandon यांनी केलेले सगळे आरोप कल्पना यांनी फेटाळले आहेत. आर्थिक व्यवहारातून वाद निर्माण झाल्यामुळे गेल्या काही काळापासून आमच्यात वाद आहेत. हे प्रकरण न्यायालयात सुद्धा पोहोचलं होतं. न्यायालयीन प्रक्रियेपासून वाचण्यासाठी सदर व्यावसायिक जाणून बुजून माझं नाव या प्रकरणाशी जोडताय, तसेच माझी प्रतिमा मलिन करताय असा प्रतिवाद वर्मा यांनी केला. सदर आर्थिक वाद माझ्या कामाशी आणि वैयक्तिक आयुष्याशी संबंधित नाही, तरीही माझे फोटो, बिनबुडाची माहिती व्हायरल केली जाते. माझ्या चारित्र्यावर शिदोडे उडवण्याचा प्रयत्न होतोय असं प्रत्युत्तर DSP Kalpana Verma यांनी दिलंय.
पण विशेष गोष्ट म्हणजे महिला DSP Kalpana Verma आणि उद्योगपती Deepak Tandon यांच्यातील हे चॅट आणि त्यांचं प्रेम प्रकरण आणि लव्ह ट्रॅप सध्या चर्चेचा विषय ठरलाय. या दरम्यान उद्योगपती Deepak Tandon यांनी स्वतः काही WhatsApp chat leak केले असून त्यात पैशांची मागणी आणि पत्नीला घटस्फोट देण्याबाबतच्या संभाषणाचा समावेश आहे. I love you पासून मैं 24 घंटे आपके साथ रहना चाहती हूँ अशा पद्धतीचे अश्लील मेसेजेस सुद्धा आहेत. पोलीस अधिकारी kalpana verma आणि Deepak Tandon यांच्यातील प्रेम प्रकरणात आता लव, धोका आणि भ्रष्टाचाराचा ट्विस्ट आलाय. दरम्यान या व्हॉट्सअप चॅटमुळे माझी पत्नी त्रस्त झाली आहे, तसेच DSP सोबतच्या माझ्या संबंधांबाबत आणि व्यवहारांबाबत समजले तेव्हा घरात कलह सुरू झाला असा दावा Deepak Tandon यांनी केला. दरम्यान वाद वाढल्यानंतर या प्रकरणातील महिला DSPने व्यावसायिक टंडन यांच्यापासून लांब राहण्यास सुरुवात केली. एवढंच नाही तर DSP Kalpana Verma हिने पत्नीला घटस्फोट देण्यासाठी आणि आपल्यासोबत लग्न करण्यासाठी दबाव आणल्याचा दावा सुद्धा Deepak Tandon यांनी केला. आता पुढे या प्रकरणात नेमके कोणते धागेदोरे समोर येत आहे? पोलीस अधिकारी जे जनतेच्या सुरक्षेसाठी असतात तेच असे मजा मारायला लागले, लोकांना टार्गेट करायला लागले तर सामान्य जनतेनं कुणाचा धाक ठेवायचा? भारताची पोलीस यंत्रणा आणि काही भ्रष्ट पोलिसांची नैतिकता इतकी रसातळाला कशी गेली? कमेंट करून नक्की सांगा आणि Kadak Rao चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.